पुढच्या पंधरा दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आता आपण असे जेवढे शेतकरी या ठिकाणला दोन महिन्याच्या आत मी तर म्हणेल जेवढे शेतकरी पण मी तुम्हाला विश्वास देतो आमच्या शेतकऱ्यांना आणि त्यासोबत आपल्याला सोबत शेतकऱ्यांचे प्रश्न देखील मांडले आता खरं म्हणजे तुम्हाला संजय भाऊ काम चिंता करण्याची आवश्यकता नाहीये ऑलरेडी तुम्ही सांगितलं पंच्याहत्तर टक्के पाणी आहे पंचवीस टक्के पोचायचं आहे आता पाणी काय प्रत्यक्ष जलसंपदा मंत्रीच तुमच्या हवाले केलेला आहे त्यामुळे गिरीश भाऊच्या रूपानं जलसंपदा मंत्री आहे आणि आपल्या गुलाब भाऊच्या रूपाने पाणी पुरवठा मंत्री आहे त्यामुळे आता तुम्ही पाणीदारच पाणीदार या ठिकाणी झालेला आहात पण मी तुम्हाला विश्वास देतो की शेतकऱ्यांकरता पाणी असेल विजेच्या समस्या असतील तुम्ही डीपी मागितले पाहिजे तेवढे डीपी तुम्हाला देऊ आणि दुसरं तुम्ही सांगितलं काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी सोलर करता पैसे भरले आहेत पुढच्या पंधरा दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कनेक्शन हे देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू आमच्याकडे कनेक्शनची कुठली कमतरता नाही मी तर म्हणेल जेवढे शेतकरी म्हणजे ज्याच्याकडे कनेक्शन आहे ते भरू नका पण ज्याच्याकडे कनेक्शन नाही असे जेवढे शेतकरी या ठिकाणी सोलर मागतील त्या प्रत्येकाला दोन महिन्याच्या आत सोलरचं कनेक्शन आम्ही देऊ आता आपण बाकी आपल्या फिडरचं सोलरायझेशन सुरू केलेलं आहे त्याच्यामुळे येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसाची बारा तासाची वीज आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत त्याची व्यवस्था ही आम्ही केली आहे दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम आमचं संपेल आणि त्यासोबत आपल्याला कल्पना आहे की आम्ही शेतकऱ्यांकडनं आता विजेचे पैसे घेत नाही ते तसंच पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज आम्ही देत राहणार आहोत आणि शेतकऱ्यांचं कल्याण हेच या ठिकाणी आम्हाला करायचं आहे सीसीआयच्या खरेदीच्या संदर्भात तुम्ही सांगितलं निश्चितपणे मी याच्यात लक्ष घालेन शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे की काही काही वेळेस काही शेतकरी सगळे नाही काही शेतकरी थोडा सबग्रेड माल आणतात आणि त्याच्यामुळे इतर शेतकऱ्यांचं देखील नुकसान होतं ज्यांचा चांगला माल आहे तो मालही या सबग्रँड मालामुळे त्या ठिकाणी थांबतो त्यामुळे असं करू नका निश्चितपणे मी स्वतः केंद्रीय मंत्र्यांशी बोलेन आणि ची थांबलेली खरेदी ही तात्काळ आपण सुरू करू शेतकऱ्यांचा माल हा कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्या घरी राहणार नाही तो विकत घेतला जाईल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल पण मी निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला सांगतो की जे काही आपण या ठिकाणी आपल्या समस्या मांडलेल्या आहेत त्या सगळ्या समस्या आपण पूर्ण करू आणि या भागाचा चेहरा आणि चित्र गिरीश भाऊंच्या नेतृत्वात गुलाब भाऊंच्या नेतृत्वात बदलल्याशिवाय आपण राहणार नाही हा विश्वास देतो